स्ट्रायकिंग वरती आपल्याला पाहायला मिळतील राकेश, नऊ सेकंड वरती पाहताय,
नॉन स्ट्राईकवर प्रदीप, नॉन स्ट्राईकवर प्रदीप, स्ट्राईकवर राकेश.
नऊ सेकंड वरती प्रदीप, गोलंदाजी मार्कवर प्रदीप. पहिला चेंडू पहिल्या षटकाचा आपण पाहतोय राकेश यांच्यासाठी.
त्याला साईडला
यावेळेस पहिल्या चेंडूवरती नक्कीच एक धाव मिळाले, सन्मान केलाय. पुढील चेंडू पाहायला मिळेल प्रदीप टू प्रदीप असा सामना पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र प्रदीप यांचा सुरेख चेंडू, प्रदीपला बीट करून जाणारा चेंडू आपण पाहतोय. उडता प्रदीप आता मात्र यशस्वी होणार हे देखील पाहणे गरजेचं आहे. पुढील चेंडू पाहायला मिळेल. ओहो, यावेळेस काय फटका, काय फटका खेळला जातोय आणि चेंडू चाललाय. यावेळेस मात्र सीमा रेषा पार, स्टँडर्ड डिलिव्हरी फॉर सिक्सर. सहा धावा आपल्याला पाहायला मिळतील. झालेल्या मॅच मध्ये, आत्ताच झालेल्या मॅच मध्ये मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलाय अपकमिंग स्टार वेदांत. आपण यायचंय, प्लीज या, आपल्याला दुसरा पुकार दिला जातोय. पुढील चेंडू पाहायला मिळेल प्रदीप, प्रदीप साठी. ओहो, या वेळेस मात्र फटका फसला आणि मात्र एक तेरी तो एक मेरी, घमान युद्ध रंगलेला, परंतु यशस्वी पाहायला मिळत आहेत गोलंदाज प्रदीप. प्रदीपने घेतले प्रदीपची विकेट. आता मात्र बॅक टू the pavilion, तू चल मैं आया. समीकरण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये, यांची जागांसाठी चाललेत मैदानाच्या आतमध्ये ऋषिकेश आपल्याला पाहायला मिळतील. पहिल्या मॅच मध्ये चांगली बॅटिंग पाहायला मिळाली प्रदीप यांच्या माध्यमातून. पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match अर्थातच प्रदीप. आता मात्र तंबूच्या आसऱ्याला माघारी परतावं लागतंय. स्वतःवरती नाराज असेल फटका परंतु फसला आणि त्यानंतर मात्र विकेटचं पतन झालंय आणि त्यांची जागासाठी चाललेत नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये ऋषिकेश. चला स्पीड अप करायचा आहे. दोन षटकांचे सामने, पॉवर प्ले नाही आहे, परंतु कोणता संघ या ठिकाणी या दोन षटकांमध्ये तुल्यबंद स्कोर कार्ड पर्यंत पोहोचणार हे देखील पाहणे गरजेचं आहे. परंतु आता मात्र चांगली बॅटिंग पाहायला मिळते, चांगला स्कोर, स्कोर वरती धावसंख्या आपण पाहतोय.
सेमीफायनलला कोण गेलं?
एक विकेटच्या मध्ये सात धावा. ओहो, तेच तरार चेंडू, ब्लॉक खोलचा चेंडू आहे, समजला नाहीये. डॉट बॉल, ऋषी यांना बीट करून जाणारा चेंडू आपण पाहतोय. धावसंख्या स्थिरावली आहे. एक विकेटच्या मोबदल्यामध्ये सात धावा धावफलकावरती लागल्या आहेत. यावेळी चांगला फटका पाहायला मिळाला, अंतर कापेल का? हो हो हो, प्रयत्न जरूर झाले होते, परंतु संकेतच्या झोलीमधून चेंडू पशार. अर्थातच सहा धावांसाठी सिक्सर आणि षटक देखील संपतय. षटका अखेरीस स्कोर बरोबर ते धावसंख्या लागली एक विकेटच्या मोबदल्यामध्ये. आपण पाहतोय संघ जाऊन पोहोचलाय तेरा या आकड्यावरती. टीम बिडिंग करू नका, येणार असेल आता म्हणजे निर्णायक षटक, दुसरे षटक कोण टाकण्यासाठी येतो हे देखील पाहणे गरजेचं आहे. तर दुसऱ्या बाजूला पाहिलं सँडी यांनी प्रयत्न जरूर केले होते, परंतु ते गोलंदाजी मागपर सज्ज होतोय आपल्याला पाहायला मिळेल. सचिन आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी मागपर सज्ज झालेत. राकेश यावेळेस का पाहायला मिळतंय, दबाव टाकण्याचा प्रयत्न आणि व्हाईट बॉलचा इशारा येतोय. एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये ऍड होईल. आता मात्र जर पाहिलं तर पहिला चेंडू सचिन यांच्या माध्यमातून वाईट टाकला जातोय. एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये ऍड होतीये आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या आपण पाहतोय. पुढील चेंडू सचिन यांचा राकेशसाठी. यावेळेस चांगला फटका पाहायला मिळाला आहे. क्षेत्ररक्षण देखील तितकंच चांगलं आहे. बॉडीच्या दिशेने आपण पाहतोय आणि स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली आपण पाहायला असताना एक विकेटच्या मोबदल्यामध्ये संघ जाऊन पोहोचलाय
पंधरा पंधरा.
पंधरा. यावेळेस समोरच्या दिशेने गॅपमध्ये चेंडू आहे, दूरवरून आले जरूर, चांगले क्षेत्ररक्षण. अभिनंदन वेदांत, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अपकमिंग स्टार नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो. सुरेख गोलंदाजी केलात. जाऊया आपण मॅचच्या दिशेने आपण.
या वेळेस बॅटची कडा पाहायला मिळते. हो हो हो, काय what catch, what catch आपण पाहतोय. या स्पर्धेतील कॅच ऑफ the day अर्थात दुसरा प्रतिम झेल पकडणारा ठरला, अर्थात सुरेख झेल पाहायला मिळाला. स्वतःला झोकून दिलं बॅटची कडा, त्यानंतर तळवांच्या दिशेने नक्कीच आपण पाहतोय काय झेल पकडला जातोय. अप्रतिम, लाजवाब, सुरेख. यानंतर होणारा सामना दोन्ही टीमनी तयार राहायचा आहे.
टॉस
यानंतर होणारा सामना सनस रांगेवाडी वर्सेस पाटीलवाडी, मालदोली पाटीलवाडी. दोन्ही संघांचा संघनायकांना विनंती असेल लगेचच या. नक्कीच आपण पाहतोय यावेळेस थोडस पटला गेले, फंबल जरूर झालेत. यानंतर होणारा सामना प्लीज दोन्ही कॅप्टनला विनंती असेल. मालदोली पाटीलवाडी संघाचा संघनायक प्लीज आपण यायचा कॅप्टन या टॉससाठी. आणि धावपटच्या स्वरूपात विकेट गमावली लागते. Back to the pavilion. त्यांच्या जागांसाठी आपण पाहतोय राहुल मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. राहुल, हो हो हो, राकेश काय फटका खेळला जातोय, लाजवाब. चेंडू चाललाय लांब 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 सीमा पार, सहा धावांसाठी. पहिल्या इनिंग देखील संपतंय आणि इनिंग अर्थातच सर्व बॅटिंग करत असताना ठोकल्या गेल्यात आपण पाहतोय. तेवीस धावा, चोवीस धावांचं लक्ष असेल. मालदोली पाटीलवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलाय. तर ही इनिंग झाल्याच्या नंतर आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. तसं अरे माफ करा, पंचवीस धावा झाल्यात, सव्वीस धावांचं लक्ष असेल. चला क्षेत्ररक्षण सजवून यायचं आहे, स्पीडअप करा, त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्या. यानंतर होणारा सामना सवन रांगलेवाडी वर्सेस मालतोली पाटीलवाडी. मालतोली पाटीलवाडी संघाने प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला. चला क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आणि यापुढील दोन्ही टीमने तयार राहायचं आहे. दोन्ही बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतील. येणारे बारा चेंडू असतील आणि स्कोर बोर्ड वरती रन करायचे असतील. बॅटिंग करत असताना टीमला सव्वीस धावा.
पहिले इथं कट कर.
अक्षय आणि गणेश आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही जोडी एवन जोडी आहे आपण पाहतोय या संघाची, अक्षय आणि गणेश. पंचांना एक विनंती असेल, प्लीज आपण सर त्वरित आपल्याला सामने चालू करायचे आहेत, स्पीडअप करायचंय. चला क्षेत्ररक्षण लगेच सजवून घ्यायचं. सेकंड वरती आपल्याला पाहायला मिळेल
अक्षय.
अक्षय, नऊ सेकंड वरती गणेश. गोलंदाजी मागपर सज्ज होते गोलंदाज सुशांत. सव्वीस धावांचं लक्ष ठेवून सलामीची जोडी. बारा चेंडू सव्वीस धावा करायच्या असतील बॅटिंग करत असताना टीमला. जाऊया आपण मागच्या दिशेने. सुशांत पहिला चेंडू अक्षयसाठी. या पहिल्या चेंडूवरती आक्रमण, ओहो, आणि यावेळेस काय पाहायला मिळते, हे रात्रीच्या चॅटिंगचे परिणाम आहेत. रात्रीभर घुसिया घुसिया करायचं आणि परंतु काय पाहायला मिळतंय? नक्कीच कैच छोड़ी तो मैच भी छोड़ी, आने वाले गेंद में आपको नतीजा भुगतना पड़ेगा. नक्कीच पकडा कॅच आणि जिंका क्रिकेटची मॅच असं म्हटलं जातं. परुण ऋषी यांच्याकडून चुकीला झाली आहे. अक्षय आता मात्र सफल झालेत. हो, क्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु काय पाहायला मिळेल? ऋषी असतील स्वतःवरती नाराज, परंतु डोक्याला हात लावू नका. मॅच अजून एवढे गेली नाही, कारण क्रिकेटचा हा खेळच असा आहे, शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नाही कोण हारेल आणि कोण जिंकेल. परंतु पंचांकडून इशारा येतोय आणि स्कोर वरती धावसंख्या लागली आहे तीन. हो हो हो, काय पाहायला मिळतंय? झेल सोडला जातोय. हो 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 हो, मात्र काय झेल सोडलाय, झेल कोणाचा सोडलाय तर गणेश. अर्थातच आपण पाहतोय, थेट आपण पाहतोय. पुढे चेंडू सुशांत यांचा अक्षयसाठी आपण पाहतोय. काय या ठिकाणी गोलंदाजी केली आहे, सफल जरूर झाले आहेत, परंतु आपण काय पाहायला मिळते? चांगली चेंडू आपण पाहतोय, वाईट यॉर्करचा प्रयास आणि ते सफल देखील झालेत. अर्थातच आपण पाहतोय सुशांत यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी आहे.
हा बोल बोल. चेतनला बोलवायचं.
ओहो, या वेळेस थेट समालोचन कक्षाला मानवंदना देणारा सस्सू कुणाची आयटम कुणाची टनटनाटन षटकार. आणि काय पाहायला मिळते, अक्षरशः आम्हाला थेट समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा षटकार आपण पाहतोय व्यासपीठाला अक्षरशः. आणि या सात स्कोर वरती धावसंख्या लागली आहे
नऊ.
नऊ धावा.
एक षटक समाप्तीनंतर स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागली आहे नऊ धावा. नऊ धावा धावफलकावरती लागल्या आहेत. स्पीडअप करायचं आहे. ऋषी निर्णायक षटक टाकण्यासाठी फेकण्याचा प्रयत्न, परंतु आता मात्र येणारे असतील पाच चेंडू. अजूनही स्कोर बोर्डवरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला. पाच बॉल अजूनही जिंकण्यासाठी सतरा धावांची आवश्यकता आहे. कोणता संघ या ठिकाणी बाजी मारणार? येणारे पाच चेंडू अजूनही जिंकण्यासाठी सतरा धावांची आवश्यकता आहे. ऋषी यांचा पुढील चेंडू पाहायला मिळेल अक्षयसाठी. आडवा बॅटने खेळा फटका आपण पाहतो इथे दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु नाही आहे, सिंगल घेतली जाते. आता मात्र येणारे चेंडू चार आणि स्कोर बोर्डवरती रन करायचे असतील आपण पाहतोय सोळा. चार चेंडू सोळा धावांचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. येणारे चेंडू चार आणि जिंकण्यासाठी अजूनही सोळा धावांची आवश्यकता आहे. यावेळेस पंचांकडून देखील नो बॉलचा इशारा आलाय, परंतु इथे काय पाहायला मिळेल? आणि धावबादची संधी. बाकीच्यांनी कुणी गर्दी करू नका, लक्षात घ्या. अंपायर रिव्ह्यूची मागणी जरूर आली, परंतु काय पाहायला मिळेल?
हा तो अक्षय
आणि अक्षय या ठिकाणी धावपटच्या स्वरूपात तंबूच्या आसऱ्याला माघारी परतावं लागतंय आणि त्यांची जागांसाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. चला स्पीडअप करायचंय, चला स्पीडअप करा. बाकी कोणी मैदानाच्या आतमध्ये जाऊ नका. चला टीम मीटिंग करू नका.
तीनला बारा पाहिजे.
बारा धावा आतापर्यंत धावफलकावरती लागले आहेत.
बारा झाले.
अजूनही जिंकण्यासाठी चौदा धावांची आवश्यकता आहे.
तीन चेंडू. ओव्हर चेंज ओव्हर चेंज केला ना
फ्री हिट ऑन असेल.
रशीला.
चौदा धावांची आवश्यकता आहे अजूनही. यावेळेस आडवा बॅटने स्लॉट मध्ये चेंडू आहे आणि थाट दाखवला थेट ऑन साइडला. यावेळेस पंचांकडून नो बॉलचा पुन्हा एकदा इशारा आहे आणि यावेळेस का पाहायला मिळतंय, मॅच ऑन केली जाते. या सहा धावेने स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली अठरा धावा. मॅच फसली जाते आता मात्र.
एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. अजूनही चेंडू बाकी आहेत आणि जिंकण्यासाठी स्कोरबोर्ड वरती रन करायचे असतील बॅटिंग करत असताना टीमला अजूनही सात धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी.
तीनला सात ना?
ओ हो हो हो, यावेळेस आकाशला गवळणी देणारा परंतु राहुल, आणि यावेळेस काय पाहायला मिळतंय,
चार चार चार
चार धावा.
बोल. नाही थांब तू.
काय अप्रतिम बॅटिंग पाहायला मिळते गणेश यांच्या माध्यमातून. तेवीस धावा धावफलकावरती लागल्या आहेत. अजूनही जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता आहे. काटाकीर लढत पाहायला मिळतेय. तीन धावांची आवश्यकता आहे. यावेळेस का पाहायला मिळते, बाची कडा आपण पाहतोय. एक धाव पाहायला मिळतेय आणि स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली आहे.
दोन धावांची आवश्यकता अजूनही मॅच जिंकण्यासाठी बॅटिंग करत असताना टीमला पुढील चेंडू पाहायला मिळेल. हो, यावेळेस का पाहायला मिळते, परंतु बॅटची कडा हलकी एज, लिडिंग एज, पंचांचं बोट आकाशाकडे आणि बॅक टू the pavilion. मॅचला twist, मॅचला वळण दिलंय.
ओव्हर ना?
आता मात्र हृदयाची ठोके वाढवणारा सामना आपण पाहतोय. एक चेंडू, दोन धावांची आवश्यकता आहे. हो, यावेळेस का पाहायला मिळतंय? हो, झेल सोडला, कॅच सोडली, ही मॅच देखील सोडली. कॅच सोडले, मॅच सोडले सुशांत याने. काय सामना रंगला, परंतु लोळले, पडले, जळले, परंतु कॅच होऊ शकले नाही.